तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपल्या शेतामध्ये आपण आलो आहे. तर आपल्या बैलांसाठी आता आपण चारा कापण्यासाठी तयार करत आहोत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही असं पद्धतीने आपल्या बांधांना चारा आहे मित्रांनो. इकडं पण बांध आहे, तर बांधांना पण चारा आहे आणि असं चारा भरपूर आहे आपल्या मित्रांनो. आता अशा पद्धतीने आपण चारा आपल्या बैलांना खूप चारा हिरवा चारा लागतो. आणि आपल्या इकडं मक मका पीक आहे मित्रांनो. मका पिकाचा बा बांध आहे, तर बांधाला अशा पद्धतीने चारा आहे. सगळ्यात आपण आपला मकाच पिकाचा प्लॉट आहे आणि असं चारा वगैरे आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आपण आपल्या बैलसाठी आपण चारा कापण्यासाठी आलो आहे मित्रांनो. तर तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, असं पद्धतीने चारा आहे आपल्या बांधांना. तर खूप असं मोठे मोठे चारा आहेत, तर ते आपल्या बैलांना बैलसाठी आपण कापून घेतो, जेणेकरून आपल्या बैलांना चारा आपल्या हातामध्ये वेळ आहे आणि आपला चारा कापायचं काम चालू आहे मित्रांनो. असं पद्धतीने चाऱ्याचा साईज आहे, तर चारा खूप छान पद्धतीने आहे. तर पाऊस आणखी आला तर आणखी जास्त जास्त चारा आपल्या बांधांना जे चारा आहे त्या चारांची आणखी जास्त वाढ होईल मित्रांनो. तर पाहू शकता शकता तुम्ही असं पद्धतीने चारा आहे. चारांची काडी पाहू शकता, असं पण काडी पण चारा झालेला आहे मित्रांनो. तर बैलांना खूप भारी चारा आहे की चावलं जाईल असा चारा आहे आणि खूप असा पाला पण आहे चारांना, असा चारा आहे मित्रांनो. तर चारा तर खूपच चांगला चांगला आहे, कारण की आपल्या बैलांना हिरवा चारा नेहमी लागतो मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये पण थोडंफार लागतो, आपण शेतामध्ये काही ना काही टाकून देतो देतो त्यांना त्यांच्यासाठी हिरवा चारा म्हणून. तर हे आपला पावसाळ्यात कोणत्याही ठिकाणी आपल्या वावरामध्ये चारा राहतोच बांधांना, तर बांधाचा चारा आपण कापून त्यांना खाऊ घालतो मित्रांनो, जेणेकरून त्यांना हिरवा चारा खाऊ घातलं पाहिजे. कारण की आता कोरडा चारा सहसा खात नाही, पण त्यांना आ गरज पडली तर कोरड्या चारासुद्धा खाऊ घालावा लागतो मित्रांनो. पाऊस जर चांगला चालू असला तर आपल्याला कापायला वेळ भेटत नाही, तर आपण आपल्याला कोरडा चारा होतो साठवून ठेवलेला, तो चारा आपण त्यांना खाऊ घालतो. आणि जर पाणी थोडंफार बंद राहिलं तर आपण त्यांना त्यासाठी नक्कीच हिरवा चारा खाऊ घालतो, पण एका अर्धे दिवस ॲडजस्टमेंट करावं लागतं. तर हिरवा चारा जर न त्यांना त्या दिवशी नाही भेटला तर कोरडा चारा आपण टाकून देतो, ते आपले बैल खाऊन घेतात, जेणेकरून त्यांना आपण भूक लागली नाही पाहिजे. त्यांच्यासाठी आपण कोरडा ओला चारा नेहमी देत असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.